मन धागा धागा जोडते नवा या मालिकेच्या 22 जनवरीच्या भागात आपण पाहणार आहोत, सुधाने घरी हळदी कुंकवाचा कार्यक्रम ठेवला असतो. सुधा सर्व बायकांना सांगते, आज हळदी कुंकवाचा मान घरच्या सुनेचा आहे. तर आनंदी पुढे येत असताना सुधा तिला थांबवत म्हणते, रेश्मा माझी होणारी सून आणि सार्थकची होणारी बायको आहे. आणि आनंदीची आई पुढे येऊन म्हणते, मी माझ्या मुलीचा संसार असा उद्ध्वस्त होऊच देणार नाही. तर सुधा तिला म्हणते, मी हिला माझी सून मानतच नाही. पण आनंदीची आई म्हणते, तुम्ही मानत नसला तरीही सार्थकने कधीच तिला बायको मानलं आहे, त्यामुळे तुम्हालाही हे मान्य करावंच लागेल. आता येणाऱ्या पुढील भागात नक्की काय होणार हे पाहणे हे इंटरेस्टिंग असणार आहे. त्यामुळे असेच अपडेट सगळ्यात आधी बघण्यासाठी आत्ताच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.